शेतकरी मित्रांनो, आपण मिरची लागवडीच्या तयारीला सुरुवात केलेली आहे आणि आज मिरचीचं रोप आपण लागवडीसाठी आणलेलं आहे. येत्या पाच सहा दिवसामध्ये आपल्याला मिरची लागवड करायची आहे. बेड आपण मारलेले आहेत. येत्या काळामध्ये आपल्याला ठिबक अंथरून, मल्चिंग पेपर अंथरून, होल पाडून आपल्याला मिरचीची लागवड येत्या पाच सात दिवसामध्ये करायच्यात. तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राम राम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये व फेसबुक पेजमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ऑलरेडी बेड पाडलेले आहेत, त्याच्या व्हिडिओसुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर टाकलेला आहे. तर येत्या आपल्याला पाच सहा दिवसामध्ये राहिलेले सर्व कामं करून घ्यायचेत. बेड पाडला, बेसल डोस आपला जमिनीमध्ये जाऊन बसला आहे. तर आता आपल्याला ठिबक अंथरून घ्यायचा आहे. तर ठिबक हे आम्ही वीस एम एमचं ठिबक वापरलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, वीस एम एमचं ठिबक अंतरण झाल्यानंतर आपण मल्चिंग पेपर हा पंचवीस मायक्रॉनचा मल्चिंग पेपर वापरलेला आहे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, आपण मल्चिंग पेपर हा चार फुटी वापरलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं दोन मल्चिंग पेपरविषयी खात्री करून घ्या, पंचवीस मायक्रॉन आणि चार फुटी मल्चिंग. पंचवीस मायक्रॉन मल्चिंग पेपर वापरल्यानंतर त्याची जाडी जास्त येते आणि आपण ऑलरेडी पाच फुटाचे बेड पाडलेले आहेत, त्याच्यामुळं आपल्याला चार फुटी मल्चिंग पेपर वापरणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मल्चिंग अंतरणं झाल्यानंतर जे आपल्याला होलं पाडायचे आहेत ते सरळ पद्धतीमध्ये आपण मिरची लागवड करणार आहे. ह्याच्या अगोदरच्याही वेळेमध्ये मी तुम्हाला सांगितलं की आम्ही जवळपास आता हे आमचं पाचवं वर्ष आहे मिरची लागवडीचं. आम्ही सुरुवातीचे दोन वर्ष झिगझॅग पद्धतीनं मिरची लावून बघितलो, पण ते आपल्याला काही पटलं नाही. झिगझॅग पद्धतीनं एक झाड ह्या कडेला, एक झाड ह्या कडेला, पुन्हा त्याच्या मुळ्याची जी वाढ आहे तर एक साईडच होऊ लागली आहे. मुळ्याची वाढ ही चारही बाजूनं समान झाली पाहिजेत. त्यासाठी आपण बेड हे साफ करून घेतलेले आहेत आणि त्याच्या बेडच्या आपण भरमदामध्ये होल पडणार आहोत सरळ पद्धतीमध्ये. भरमदाचं जर आपण रोप लावलो तर त्या रोपाची वाढ चारही बाजूनं समान होईल. इकडं सव्वा फूट, इकडं सव्वा फूट, मागे सव्वा फूट, पुढे सव्वा फूट, अशा चारही बाजूनं समान पद्धतीनं मुळीची वाढ होईल आणि आपल्याला भविष्यात पुढे बा चालून आपल्याला मिरची बांधायची आहे. मिरची बांधायची म्हणजे ते सुतळी घेऊन बांधायचं नाही, तर आपल्याला तारकाठी करायचं आहे, तर ते सुद्धा आपल्याला सोपं जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्याची त्याची मर्जी आहे. आम्हाला तर सरळ लागवड करणं हे योग्य वाटते आणि फायदेशीर आहे.
तुम्हाला झिगझॅग पद्धतीनं लावायचं असलं तर बिंदास लावा, माझं काही म्हणणं नाही, पण ही पद्धत सरळ लागवड पद्धत ही कधीही चांगली. तर शेतकरी मित्रांनो, येत्या पाच सहा दिवसामध्ये आपल्याला ही कामं करून घ्यायचं. ते बघा, अंतरणं मल्चिंग पेपर, त्यानंतर होल पाडणं आणि ठिबकनं रान भिजवून घेऊन आपल्याला लागवड करायच्यात. तर ह्याच्यात जवळपास आपले सात आठ दिवस तर जातीलच. तर शेतकरी मित्रांनो, जसं जसं आपण शेतीचे कामं करत जाऊ त्या त्या हिशोबानं आपण व्हिडिओ तर टाकतच जाणार आहोत. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो की आपली ही जी व्हरायटी आहे तर सिंजेंटा कंपनीची पंचावन्न एकतीस ही आपली काळ्या पाटीची व्हरायटी आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमची काही जर समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर फेसबुकवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. धन्यवाद.